PWDने केले स्पष्ट, 15 मीटर पलीकडे कारवाई नाही, अफवावर विश्वास ठेवू नका. करमाडमध्ये संघर्ष समिती सक्रिय. करमाड गावठाणातील विकास आराखडा अर्थात DP plan संदर्भात सुरू असलेल्या चर्चेला आता अधिकृत स्पष्टता मिळाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजेच PWDने स्पष्ट केले आहे की रस्त्याच्या मध्यभागापासून दोन्ही बाजूला 15 मीटरपेक्षा पुढे कोणतीही कारवाई केली जाणार नाही. त्यामुळे कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका, असे आवाहन करण्यात आले आहे. गावातील प्रस्तावित 60 मीटर रुंदीच्या रस्त्याविरोधात ग्रामस्थांनी आवाज उठवत DP आराखडा संघर्ष समितीची स्थापना केली आहे. ही समिती कायदेशीर व तांत्रिक माहिती गोळा करून गावकऱ्यांचे हित जपण्याचे कार्य करणार आहे. आज दुपारी संघर्ष समितीच्या पुढाकारातून रामू उकेडे यांच्या कार्यालयात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. याआधी बैठक रवी करमाडकर यांच्या हॉटेलमध्ये झाली होती. या बैठकीला ज्येष्ठ पत्रकार भाऊराव मुळे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. बैठकीत दुर्गेश जयस्वाल आणि रवी करमाडकर यांनी मॉडिफाईड M4D plan संदर्भात सविस्तर माहिती दिली. अनेक ग्रामस्थांना या आराखड्याची पूर्ण माहिती नव्हती, हे या बैठकीतून लक्षात आले. संघर्ष समितीच्या मागणीनंतर PWD व टोलचे अधिकारी गावात दाखल झाले. यामध्ये उपविभागीय अभियंता, जागतिक बँक प्रकल्पाचे M. M. Azmi, सहाय्यक अभियंता आरती राठोड, श्रीमती बिरारी, विनायक उपाध्याय आणि टोलचे अभियंता नितीन पांडे यांचा समावेश होता. अधिकाऱ्यांनी थेट संवाद साधत स्पष्ट केले की PWDचा ROW फक्त 30 मीटर आहे, म्हणजे 15-15 मीटर दोन्ही बाजूंना, आणि त्या मर्यादेबाहेर कोणतीही कारवाई होणार नाही. सध्या सुरू असलेली मार्किंग प्रक्रिया देखील याच मर्यादेत होत असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. ग्रामस्थांनी अधिकाऱ्यापुढे विनंती मांडली की जुन्या आणि सध्या वापरत असलेल्या घरावर कारवाई करताना थोडा वेळ द्यावा. अधिकाऱ्यांनीही सकारात्मक भूमिका घेत संवाद संयमाने पार पाडला. त्यामुळे वातावरण सौहार्दपूर्ण राहिले. संघर्ष समितीने ठरवले आहे, उद्या AMRDA प्रादेशिक नगररचना प्राधिकरण कार्यालयात जाऊन अधिकृत माहिती मिळवण्यात येईल आणि गरजेच्या हरकती नोंदवल्या जातील. दरम्यान PWD विभागाने जाहीर केले आहे की सोमवारपर्यंत फक्त कायदेशीर 15 मीटर क्षेत्रात मोकळे करण्यात येईल. त्यामुळे गावकऱ्यांनी अफवांना बळी पडू नये, असे आवाहन करण्यात आले आहे.